आरक्षण हे आपल्याला फक्त रिशिप दिसतं स्कॉलरशिप दिसते समाज कल्याण खात्यामार्फत काहीतरी वाटप होतं सरकारी नोकरी लागतात इथपर्यंतच आपण असर आरक्षण बघतो त्याच्या पुढेचं आरक्षण आपण पुढच्या आरक्षणाकडे किंवा आरक्षणाची व्याप्ती काही आहे ते आपण असणार त्या ठिकाणी बघतो दुर्दैवाने या तिन्ही पक्षाला मतदान द्या म्हणून सांगणारे आंबेडकरवादी आहेत शाऊवादी आहेत फुलेवादी आहेत असं आपल्याला सांगत दुसरं दिसतं कोणीच नव्हतं अकोल्यातले अधिकारी सुद्धा फार विद्वान आहेत अशी परिस्थिती नाही ते विद्वान असते तर कदाचित त्यांच्या लक्षात आलं असतं की ते जे आता अधिकारी झालेत ते या आरक्षणामुळे अधिकारी झालेत या आरक्षणातून दोन व्यवस्था निर्माण झाल्या एक जनरल व्यवस्था निर्माण झाली आणि एक आरक्षणकर्त्यांची व्यवस्था निर्माण झाली ही जी आरक्षणाची व्यवस्था संपवायला निघालेली आहे किंवा संपायला काही जणांनी भाग पाडलेला आहे विद्वान असते तर ते त्यांच्या लक्षात आलं असतं की आपण याच शिडीने पुढे गेलेलो आहे या आरक्षणाच्याच शिडीने आपण असताना पुढे गेलेलो आहे आणि या पक्षाला पाठिंबा देणं मतदान द्यायला सांगणं म्हणजे आपल्या पुढच्या पिढीची शिडी शिपाई मूर भी माता खरा शिपाई आता दलित राहिला नाही आता दलित राहिला नाही यावर जर केली चढाई यावर जर केली चढाई यावर समजून झालीच नाही यावर समजून झालीच नाही तयाचा ढिल्ला लई